श्री स्वामी समर्थ. devdarshan घेताना या गोष्टी टाळाव्यात. मंदिरात जाताना, devdarshan घेताना आपला व्यवहार कसा असावा, आपण कसे वागावे याविषयी आपल्या शास्त्रात बरेच निर्देश देण्यात आले आहेत. पद्मपुराणात 32 सेवापराध सांगितले आहेत. मंदिरात अथवा devdarshan घेताना काय करू नये हे यात सांगितलं आहे. या 32 गोष्टी केल्यानं देवदर्शनाचे पुण्य तर मिळतच नाही, पण उलट अपराध केल्याचे दोष मात्र लागतो. म्हणून धार्मिक वृत्तीच्या प्रत्येकानं मंदिरात जाताना अथवा devdarshan घेताना या 32 गोष्टी लक्षात ठेवाव्यात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मंदिरात वाहन म्हणजे चप्पल, बूट इत्यादी घालून जाणं अथवा वाहनावर बसून जाणं टाळायचे. देवासंबंधित उत्सव साजरे न करणं अथवा उत्सवात सामील न होणं हा दुसरा अपराध आहे. तिसरी गोष्ट म्हणजे देवासमोर जाऊन देवाला नमस्कार न करणं. त्यानंतर अशुद्ध किंवा अपवित्र अवस्थेत devdarshan घेणं हा सुद्धा अपराध आहे. देवाला एका हातानं नमस्कार करणं हा सुद्धा अपराध आहे आणि ती गोष्ट अत्यंत चुकीची आहे. सहावी गोष्ट म्हणजे प्रदक्षिणेला जागा असताना देवासमोरच एकाच जागी प्रदक्षिणा करणं. सातवी गोष्ट म्हणजे देवासमोर पाय पसरून बसणं. आठवी गोष्ट म्हणजे देवासमोर खाटेवर अथवा पलंगावर बसणं. नववी गोष्ट म्हणजे देवासमोर झोपणं. दहावी गोष्ट म्हणजे देवासमोर जेवण करणं. त्यानंतर देवासमोर खोटं बोलणं, इतर वेळीही खोटं बोलणे हे आपण टाळावेच. 12वी गोष्ट म्हणजे देवासमोर जोरात मोठ्या आवाजात बोलणं. देवासमोर परस्पर गप्पा मारणं हा सुद्धा अपराध आहे. ही गोष्ट अत्यंत चुकीची आहे. 14वी गोष्ट म्हणजे देवासमोर रडणं, अश्रू ढाळणं. त्यानंतर देवासमोर इतरांशी भांडणं हा सुद्धा अत्यंत चुकीची गोष्ट आहे, अपराध आहे. देवासमोर इतरांना शिक्षा देणं अथवा शासन करणं. देवासमोर दुसऱ्यांवर अनुग्रह म्हणजे दया किंवा कृपा करणं. देवासमोर स्त्रियांवर रागवणं अथवा स्त्रियांप्रती वाईट बोलणं. त्यानंतर देवासमोर अंगावर कंबल अथवा चादर ओढून घेणं. देवासमोर दुसऱ्यांची निंदा करणं. देवासमोर दुसऱ्यांची स्तुती करणं ही गोष्टसुद्धा अत्यंत चुकीची आहे. 22वा अपराध म्हणजे देवासमोर अपशब्द बोलणं. त्यानंतर देवासमोर अधोवायूचा त्याग करणं ही सुद्धा गोष्ट अत्यंत चुकीची आहे. ऐपत असतानाही गौण उपचारांनी देवाची पूजा करणं हे सुद्धा चुकीचं आहे. त्यानंतर देवाला नैवेद्य म्हणजे भोग लावणं म्हणजेच देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय खाणं हा सुद्धा अपराध आहे. नवीन ऋतूतील येणारं फळ म्हणजे सीझनल फळ देवाला अर्पण केल्याशिवाय खाणं हे सुद्धा चुकीचं आहे. वापरलेले अथवा वापर करून उरलेल्यातील वस्तू देवाला अर्पण करणं. पुढची गोष्ट म्हणजे देवाकडं पाठ करून बसणं, देवासमोर दुसऱ्यांना नमस्कार करणं हे सुद्धा चुकीचं आहे. गुरूंचा अनादर करणं, गुरूंची स्तुती न करणं. त्यानंतर 31वी गोष्ट म्हणजे स्वतःच स्वतःची स्तुती करणं ही सुद्धा गोष्ट अत्यंत चुकीची आहे. कोणत्याही देवाची निंदा करणं हा सगळ्यात मोठा अपराध आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.